प्रश्न केंद्रात का निकाली काढला जात नाही?
मला वाटतं की हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आमच्याकडे अजून काही मराठा समाजाचा केंद्रामध्ये आलेला नाही आहे. तर महाराष्ट्र सरकारने आता दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर महाराष्ट्र सरकारच्या वतीनं प्रस्ताव जर आमच्याकडे केंद्राकडे आला तर त्या संबंधामध्ये नक्की त्याचा विचार करण्यात येईल.
कोणत्या
परंतु फक्त मराठा समाजाचा मी जे सांगितलं त्यामध्ये केंद्राला निर्णय घेत असताना सगळ्या क्षत्रियांना आरक्षण देण्याचा निर्णय घ्यावा लागेल. पण आमच्या केंद्राच्या सरकारने ज्यावेळी आरक्षणाची मागणी सातत्यानं होऊ लागली, क्षत्रिय समाजाकडून, ब्राह्मण समाजाकडून, मराठा समाजाकडून, जाट आहेत, राजपूत आहेत, रेड्डी आहेत, अशा पटेल पाटीदार आहेत, अशा सगळ्या समाज होऊ लागली. भारत सरकारने, माननीय नरेंद्र मोदी सरकारने इतर सेक्शनला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. कसलंही चॅलेंज नाही. काही लोक कोर्टामध्ये गेले होते, पण ज्या समाजाला त्या समाजातल्या मुला मुलींना शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय झालेला आहे आणि त्याचा फायदा क्षत्रिय आणि ब्राह्मण समाजाला सुद्धा त्या ठिकाणी आता होत आहे. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला त्याचा फायदा होतो आहे. पण मराठा समाजाचं माननीय जरांगे पाटील यांची मागणी आहे, सगळ्यांची मागणी आहे की आम्हाला सुदृढ आरक्षण द्या. त्या संबंधामध्ये जर प्रस्ताव आमच्याकडे आला तर त्याचा विचार नक्की आम्ही करू. पण आपणाला ही बाजू मांडणं अत्यंत आवश्यक आहे की मराठा समाजाला आरक्षण म्हणजे सगळ्या मराठ्यांना नाही, ज्यांचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे, जे गरीब मराठा आहे, अशाच मराठा कुटुंबातल्या मुला मुलींना आरक्षण देण्याची मागणी आहे. त्यामुळे सगळ्या मराठ्यांना त्याचा फायदा होणार असं अजिबात नाही. त्यामुळे माझ्या पक्षाचा मराठा आरक्षणाला पूर्णपणे पाठिंबा आहे. केंद्रामधला मंत्री म्हणूनही मी त्यासाठी नक्की प्रयत्न करणार आहे. पण रितसर अशा पद्धतीचा प्रस्ताव आमच्याकडे यावा लागेल.
सर, या ठिकाणी जरांगेने नाशिकमध्ये जी दगडफेक सुरू आहे, काय सांगाल?
हां,
दगडफेक सुरू आहे नाशिक आणि नाशिक आणि संभाजीनगरमध्ये. ते.
सर
संभाजीनगरमध्ये दगडफेक चालू असण्याची माहिती मिळालेली आहे आणि त्याच्यामध्ये कुणीतरी एका हिंदू संतांनी मानवतेच्या संबंधामध्ये टिप्पणी केलेली आहे. त्याबद्दल त्या ठिकाणी थोडंसं वातावरण तप्त आहे. माझं दोन्ही समुदायाला आव्हान आहे की आपण शांतता ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. जरी एखाद्या कोणी व्यक्तीने काय चुकीचं वर्तणूक केलं असेल तरी त्याला उत्तर देण्याचा आपल्याला अधिकार आहे. आणि कायदा हातामध्ये घेऊन त्या ठिकाणच्या मालमत्तेची जी नासधूस आहे ती करणं अत्यंत अयोग्य आहे. त्यामुळं माझं दोन्ही समुदायाला आव्हान आहे की त्या ठिकाणी संभाजीनगरमध्ये शांतता राहिली पाहिजे आणि हा बसून एखादा विषय असेल तो मिटवला पाहिजे असं माझं या संबंधातलं मत आहे.
सर मराठा आरक्षणाला तुम्ही.